आज सराटी आंतरवालीमध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे. पन्नास हजार जमलेल्या समाजाची फार मोठी फजिती झालेली आहे. वाहनं फसलेली आहेत. तुम्ही का असं आम्हाला बेजार करू लागले? जरांगे पाटलाचे का तुम्ही परेशानी करू लागले? जरांगे पाटील कथा एका शूराची, एका झोपडीतल्या फाटक्या पोराची. जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे, ही धगधगती आग आहे, भ्रष्टाचाराचा राग आहे, हा तर जिजामातेचा वाघ आहे. कानात बोला, कोपऱ्यात चला. जरांगे पाटलाच्या जागेवर मी जर असतो तर मी जर बेमान झालो असतो समाजाला, मी खासदार की मागितली असती, आमदार की मागितली असती. कानात बोला, कोपऱ्यात चला. जरांगे पाटलांनी ओळखलं षडयंत्र, तो जहरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला नाही, हटला नाही, बाटला नाही, बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. अरे मुस्लिम समाज सुद्धा म्हणतोय, अरे गरीब का बच्चा है, अच्छा है, सच्चा है, लुच्चा नहीं है. जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही हुसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे. अरे हिमालयाच्या उंचीचा, गरुडाच्या भरारीचा, भगत भास्कराचा, वीर झाला सुवर्ण अक्षराचा, या महाराष्ट्राचा कुंदनाचा, सुगंधी चंदनाचा, पोरा स्वीकार करा कोटी कोटी वंदनाचा, जगात मोठा नेता.
महाराज, antarwali सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांचा अतिशय कठोर आमचा
एकच सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचा अंत पाहू नका आणि जरांगे पाटलाची फजिती करू नका. आम्हाला जरांगे पाटील हवे आहेत, आम्हाला आरक्षण सुद्धा हवं आहे. म्हणून गोरगरीब मराठ्याला तुम्ही आरक्षण द्या. आम्ही शिक्षणासाठी आम्ही जमीन विकून लेकराला शिकतो, पण आमच्या लेकराला आरक्षण मिळत नाही. म्हणून जरांगे पाटील या समाजासाठी तीळ तीळ तुटत आहेत. सरकारला या समाजाची दया आली पाहिजे आणि पाटलाची सुद्धा दया आली पाहिजे आणि अंतकरणाने उदार करण्यासारखं शासनाने मन मोठा करावं आणि या समाजाला भरभरून आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावं, ही शासनाला हात जोडून विनंती आहे. हे साहजिकच आहे साहेब. अहो, सर्व समाज आम्ही एकत्रित आहोत. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. गोरोबा कुंभार धागा हा चंभार रुईदास, कबीर मोमीन लतीब मुसलमान, सेना नाविजान विष्णुदास. आम्ही एकत्रित आहोत, पण हे राजकारणी लोक आपल्या समाजामध्ये अशी फूट पाड पाडित आहेत आणि दंगल कशी होईल, वातावरण कसं दूषित होईल हे त्यांचं स्वप्न ते साकार करू पाहत आहेत. एवढं सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो, सर्व समाजाला तुम्ही सांभाळून घ्या. आणि ओबीसी ते सुद्धा आमचे बांधव आहेत, आम्ही सुद्धा त्यां आम्ही एकमेकाची इज्जत राखतो. आणि म्हणून स पोलीस बांधवांनी सुद्धा आम्हा सर्वांना सहकार्य करावं. आणि हा फार मोठं संकट आहे, हे कसं मिटेल हे शासनाला हात जोडून विनंती करून सांगतो. आणि मुस्लिम समाज हे सुद्धा आमच्या जरांगे पाटलाच्या कार्यक्रमात सहभागी होतात. अरे अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण? अरे इब्राहिम खान. डोळ्यापुढे घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्र तोफखान्याचा प्रमुख कोण? इब्राहिम खान. राजाचा जहाज आरमारचा प्रमुख दौलत खान, सर सेनापती नूर खान, एकनिष्ठ विश्वासू वकील काजी हैदर, राजांचा आवडता चित्रकार नूर मोहम्मद, आपला जीव धोक्यात घालून राजांना आग्र्यामध्ये वाचवणारा कोण? अरे कोण? मदारी मेहतर. अरे अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनखे बनवणारा कोण? अरे रुस्तमी जमाल. म्हणून मुस्लिम समाज सुद्धा किती जरांगे पाटलावर प्रेम करतो हे साक्षात डोळ्यानं बघा. म्हणून शासनाला विनंती आहे, आमच्या समाजामध्ये एक प्रकारचं वातावरण दूषित करू नका. आम्ही सर्व हिंद देशिक निवासी आहोत आम्ही, म्हणून शासनाला विनंती आहे आमची ग्रामीण भागातल्या लोकांची. आव्हान तर सर्व हिंदू समाजाचं रक्त असं सळसळ करतंय, पण जरांगे पाटील सुद्धा सर्व समाजाला शांततेचं वातावरण देतात. नको रे बाबा हो, वातावरण दूषित करू नका. हे स म्हणून तर जरांगे पाटलाच्या शब्दामुळे हा जमलेला सागर शांत बसलेला आहे. म्हणून समोरच्या लोकांना सुद्धा सांगतो बाबा हो, काही अतिरिक्त प्रकार करू नका, आपण संयमीने वागा. हा हेच हात जोडून सर्वांना विनंती आहे. हे अगदी सगळं चुकीचं आहे साहेब. आणि सर्व सर्वांचे समा संबंध चांगले आहेत. आम्ही एकमेकाच्या सुखादुःखात सामील होतो, आम्ही लग्न कार्यामध्ये एकमेकाच्या सामील होतो. एखादा माणूस जर गेला आम्ही अंतविधीमध्ये सुद्धा सामील होतो, एवढे आमचे संबंध आहेत. पण हे वरचे राजकारणी लोक फार आमच्यामध्ये फूट पाडत आहेत. बा सराटी आंतरवालीमधले महादेवगिरी महाराज यांनी मला फोन केला आणि जरांगे पाटलांना सुद्धा फोन केला आणि बारे म्हणजे prabhakar kute maharaj, आपल्या सराटी आंतरवाली तुम्ही एक सुंदर असा भारुडाचा कार्यक्रम करा. मी पाटलां दादांचा मला फोन आला तर मी तर असा आनंदी झालो, पण आनंदातून माझ्या डोळ्याच्या डोळ्यातून आनंदाच्या धारा लागल्या की एवढ्या मोठ्या महात्म्याने मला फोन केला. माझ्या अंगावर तर शहरेच उमटले. पण तिथे या सराटी आंतरवालीमध्ये आपण कार्यक्रम करायचा, आपण काहीतरी नवीन साहित्य तयार करायला पाहिजे, म्हणून मला एक गीत सुचलं. हा, beed जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला, आई बापाच्या पोटी नरसिंह जन्म आला. रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला, आईबापाच्या पोटी नरसिंह जन्म आला. रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. हे माझ्या वाघिणी, जिजामातेच्या भगिनी, या मातीला दोन वीर दिले दोघिनी. अवतार आहे हा छत्रपतीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मराठ्याच्या मुलासाठी यांनी क्रांती केली मोठी, तुम्ही राहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी. यलगार आहे या भगत सिंगाचा, यलगार आहे या भगत सिंगाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. संसार नाही पाहिला, हा झगडतच राहिला. दोन एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. पोटा गल्लीचा, अरे beed जिल्ह्याचा, तख्ता हलविला रे त्याने दिल्लीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा, कोण्या वाघिणी. तेथे झाला लाठीचार, किती वाईट झालं बघा ना राव. तेथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार, आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर. हात मोडले डोके फोडले, तेथे रक्ताचे सडे पडले. रडू लागला सिंह सह्याद्रीचा, रडू लागला सिंह सह्याद्रीचा, मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा.
महाराज, डोळ्यामध्ये अश्रू आहेत, भावना अनावर झाल्या.
का असा माणूस होणे नाही साहेब. अरे चौ चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस तीनशे एकर मध्ये सभा घेणारा मनोज, तीन कोट समाज जमवणारा मनोज, तीन कोट समाज आलेला आणलेला नाही ना कोणाला यायला, ना कोणाला जायला, ना कोणाला खायला, ना कोणाला प्यायला, ना कोणाला द्यायला. तीन कोट समाज जमवणारा मनोज, आई वडिलांना स्टेजच्या खाली उतरायला लावणारा हाच मनोज. अरे पन्नास लाखाची गाडी सपरे भेट देणार, जंगर चावी फेकणारा हाच मनोज. अरे आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा, कुंकू पासून तयार राहा, आपल्या बायकोला सांगणारा हाच मनोज. असा माणूस होणे नाही महाराज, असा माणूस होणे नाही. अरे जगामध्ये दादा वाढले पाप, पाप मोजण्यास सापडे ना माप, म्हणून आपाप संकट कोसळे. अरे आपल्या देशात जो रक्षक तोच भक्षक, जो पहारे करी तोच मारे करी. समोर लिहिलं होतं सुस्वागतम, आत घुसला की खतम. आपल्या देशात नुसतं नाटक आहे पराव, नुसतं नाटक, मोठ्याला अटक, पुढून अटक, मागून सटक. आज आठवण होते छत्रपती राजाची. काय तो राजा छत्रपती, गुंडाशी दंड केला, खंडोजी लुंड झाला, जागेवरी दंड केला छत्रपतीने. म्हणून तुम्हाला सांगतो राजा हो, अरे गेले छत्रपती. छत्रपती देव नाहीत, पण ज्यांच्यामुळे देवळा देव आहे त्यांना छत्रपती म्हणतात. राजे छत्रपती, राजे संभाजी. आणि मला तर वाटतं राजा हो बाजू हे तिसरे छत्रपती मनोज जरांगे पाटील. अरे असा मनोज होणे नाही राजा हो. अरे काय स्वार्थ या पोराला बाबा हो. जरांगे पाटलाची संपत्ती दोन एकर जमीन, फुटका दहा पत्राचं घर, घरात तीन ग्रंथ आहेत त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते, आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. डोळ्यात पाणी येतो या माणसासाठी राजा हो. अरे आम्ही एक दिवस घरी गेलो ना तर आमची बायको तीन बारा मामाला फोन करते, तुम्ही कुठे आहेत?
बस.
माननीय कुटे महाराज यांचं या कुटे महाराजानं मराठा समाजावर जे अन्याय चालू आहे त्या माध्यमातून त्याच्या व्यथा मांडल्या महाराष्ट्र सरकार पुढं आणि त्या व्यथा ऐकून तर महाराजांच्या या झोपलेल्या सरकारनं जाग होऊन कमीत कमी मराठा समाजाच्या आमदारानं सर्व पक्षातल्या जाग होऊन व्यथा हा मराठा आरक्षणाचं जे आहे ना माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांप्रदायिक महाराज आहेत त्यांचं तर ऐका.
हम्म.
आणि मनोजदादा जरांगे पाटलाला जे आरक्षण आज आमरण उपोषण चालू आहे आणि ते आरक्षण मागतात मनोजदादा जरांगे पाटीलजी, ते आरक्षण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मराठा समाजातल्या आमदारांनी द्यावं लवकर. आणि महाराजांनी मराठा समाजासाठी जी सरकारकडे मागणं मांडलं त्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज, बहुजन समाज यांच्या वतीनं महाराजांना मानाचा जय शिवराय.
या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम समाज प्रबोधनकार प्रभाकर महाराज कुटे यांनी जरांगे पाटलांवर अतिशय तुफान असा या ठिकाणी पोवाडा गायला. दादांवर त्यांनी अनेक काव्य रचलेलं आहे आणि अतिशय अप्रतिम रचलेलं आहे. तुम्ही ते ऐकलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि एकदा जरूर समाज प्रबोधनासाठी प्रभाकर महाराज कुटे यांना प्रबोधनासाठी आपल्या गावच्या सप्ताहात असेल, कुठल्याही कार्यक्रमात असेल, एकदा प्रभाकर महाराज कुटे यांना सगळ्या महाराष्ट्राने आपल्या प्रत्येक गावात त्यांना बोलवायचं आणि मनोजदादांचा त्या ठिकाणी पोवाडा त्यांच्याकडून गाऊन घ्यायचा प्रत्येक गावात. कुटे महाराज त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला सांगतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आम्ही मोबाईल नंबर देणार आहोत, तरी देखील कुटे महाराज त्यांचा संपर्क आणि मोबाईल नंबर आपल्याला सांगतील.
पंच्याण्णव बावन्न. नाही नाही साहेब, नंबरची काय गरज?
सांगा मोबाईल
पंच्याण्णव बावन्न पंच्याण्णव हा हा
हो द्या व्हायरल, हो द्या ना फोन आहे.
पंच्याण्णव बावन्न
पंच्याण्णव बावन्न एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस. prabhakar kute.
ओके,
prabhakar kute maharaj.
काय सर,
हरिभक्त परायण प्रभाकरजी कुटे महाराज.
मी नाही शिकलो शाळा, पण लहानपणापासून माझ्या अंगात नाही करायचो. माझ्या संगतीला गिरणीवाला पांबड्या, नकटा नाकाचा भिमड्या, मुड्या कानाचा रामड्या, आणि आम्ही चोरायचो लाहोरणीच्या. कोण म्हणलं कोंबड्या तिकडे? काय येऊ का ते कार्यक्रमाला चाललंय आज.
हो चालतंय. ओके ओके. बरोबर. म्हणजे महाराजांनी आपल्याला अगोदर रडवलं आणि आता हसवलं. ही ताकद आहे संत साहित्याची आणि महाराजांची.
ठीक आहे, आलो सर. हा.